Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज मी तुम्हाला कालवं साफ करण्यापासून ह्या कालवांचा कालवा मसाला कसा तयार करतात ते दाखवते. तर हे बघा, मी एक एक पेला आणली आहे ही आणि पन्नास रुपये पेला देतात इथे कोकणात मार्केटमध्ये गेलं तर. आणि आता पावसात भरपूर येतात ही. तर मला ही छोट्या साईजमध्ये कालवं मिळाली आहेत, ह्याच्यापेक्षा मोठी पण येतात, तर म्हणून मी कालवा मसाला करते. जेव्हा मला मोठी मिळतील तेव्हा मी ह्याला फ्राय कसं करायचं ते सुद्धा तुम्हाला दाखवेन. तर आता ह्यांना पहिलं आपण साफ कर कसं करायचं ते दाखवते. तर इथे बघा, हे जे मांस आहे छोटं छोटं कालवाचं, तर ह्याला चेक करावं लागतं. तर तुम्ही म्हणाल हा किती वेळ खेळ करायचा, तर अगदी पटकन होतात, तुम्हाला असं कठीण काम वाटेल, पण हे प्रत्येक जे कालव आहे ना ते चेक करावं लागतं, कारण ह्याच्यातनं कुठेतरी दहा पंधरा ह्या छोट्या कालवांमध्ये एखाद्या कालवाला कुठेतरी दगड, कारण ही दगडातच कालवं असतात आणि दगडातून बोचून आणलेली असतात, त्याच्यामुळे ह्याला कुठेतरी दगड असतो, बारीकशी अशी पा पातळ अशी फातर असते, तर ती काढायची. आता मी एवढी कालवं साफ केली आहेत आणि त्याच्यात मला ही एकच मिळाली आहे, ही बघा. पण ही जर दाताखाली आली ना तर मग पूर्ण खाण्याची मजा जाते, म्हणून कुठेतरी असा हा तो दगड असतो, तर तो असा पटापटा पटापटा हात लावलं की आपल्याला दगड पटकन कडक जाणवतो, टोचल्यासारखा होतो, तर तो काढून टाकायचा आणि अशी साफ करायची. म्हणजे कालवं साफ करणं तुम्हाला कळलं. पण प्रत्येक मांस आहे छोटं छोटं ना, हे मात्र चेक करायचं ह्याला दगड आहे का, हात लागल्याबरोबर कळतं, नसेल तर आपण मग समजायचं की ह्याला नाही आहे, लगेचच साफ झालं ते. तर इथे बघा, आता आपण ना ह्याला तीन पाण्याने धुणार आहोत. तर ह्याचं पाणी जे आहे ते असं पांढरंच येणार आहे. मग तुम्ही अगदी तीन पाण्याने धुतलात तरीसुद्धा पांढरं येणार आहे, पण तीन पाण्यानंतर जास्त धुवायचं नाही, नाहीतर मग हा चोथा राहणार आणि जो आपल्याला कालवा मसाला बनवायचा आहे ना त्याला चवच नाही राहणार आहे. त्याच्यामुळे अगदी जास्त वेळा प-, धुवायचं म्हटलं तर तीन वेळा, नाहीतर दोन वेळा धुतलात तरी खूप झालं. आणि जेव्हा तुम्ही धुता ह्याच्यातून पांढरं पाणी निघणारच आहे तिसऱ्या वेळेससुद्धा, तर ते तसंच वापरायचं, नाहीतर मग कालवांना टेस्ट नाही येणार आहे. खूप पांढरं पांढरं असताना आपण दोन वेळा धुवून घेतो त्याला, तर तीन वेळा धुवा तुम्ही, तुम्हाला तसं वाटत असेल तर. तर इथे माझं तीन वेळा ही कालवं अशी मी छान धुवून दाबून वगैरे घेतली आहेत. आणि जेव्हा आता तुम्ही बघाल ना तेव्हा त्याच्यात पांढरं पाणी दिसणार आहे, पण ते आपल्याला पाणी पाहिजे, नाहीतर कालवं मसाल्याला चव लागणार नाही आहे. आता ह्याचा मसाला कसा तयार करायचा तो बघूया आपण. तर पॅनमध्ये बघा आपण तेल टाकलं आहे, कांदा छान असा बारीक कट करून घ्यायचा, कारण कसं आहे कालवा मसाला बनवणार तर आपल्याला ग्रेव्ही आतमध्ये तयार पाहिजे, आणि कालवा मसाला आपल्याला चपातीबरोबर आणि भाकरीबरोबरच अप्रतिम लागतो भातापेक्षा. जसं आपण कोलंबी मसाला करतो ना तसाच हा कालवा मसाला आहे. तर इथे बघा आपण छान आधी कांदा फोडणीमध्ये चांगला बघा लाल करून घेतला आहे. आता थोडं आलं आणि लसणाचा असा ठेचा टाकतोय. तुम्हाला जर खूप तिखट पाहिजे असेल तर ह्याच्यात एखादी मिरची ठेच्यात टाकलात ना तरीसुद्धा चालेल. तर मी नाही टाकली आहे कारण आम्हाला ओली मिरची ॲलर्जी आहे, ओली मिरची जास्त नाहीच वापरत आम्ही. तर इथे बघा मी टोमॅटोसुद्धा टाकते, तोसुद्धा अगदी असा बारीक करून घ्यायचा, नाहीतर मग जर तुम्ही प्युरी केली ना मिक्सरवर तरीसुद्धा चालेल, मग प्युरी करूनसुद्धा वापरू शकता, नाहीतर मग असा कटरवर बारीक करून घ्यायचा. तर मी बघा इथे टोमॅटोसुद्धा छान असा परतून घेणार आहे. तर असा मस्तपैकी टोमॅटो शिजवून घ्यायचा आणि ह्याला ना दोन मिनटं झाकून ठेवायचं. चांगला कांदा आणि टोमॅटो हा व्यवस्थित असा शिजला जाऊ दे. तर मी आता इथे बघा झाकण ठेवणार आहे दोन मिनटासाठी. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल ना तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा कालवा मसाला आहे तो मी मालवणी पद्धतीने तुम्हाला दाखवते कोकणातून. तर इथे बघा हे मसाले, हा आपला मालवणी मसाला आहे, लाल तिखट आहे, गोडा मसाला आणि हळद. आता गोडा मसाला म्हणजे काय तर जी आपली सगळी गरम मसाले असतात ना तर त्याची पावडर तयार केलेली असते, खडे मसाले थोडक्यात, तर ती टाकली आहे, म्हणजेच तो गोडा मसाला आहे. जसा आपण एव्हरेस्टचा वापरतो किंवा बादशाह वापरतो तसंच हा घरचा मसाला आहे. आता हे कोकणातलं फेवरेट वाटप आहे, ते थोडंच टाकायचं हां, जास्त नाही टाकायचं, एक चमचा किंवा दोन चमचे. आणि चांगलं असं आपण ह्या फोडणीमध्ये परतून घ्यायचं त्यालासुद्धा. तर ह्या ज्या वाटणामध्ये ना आपल्या वाटणाचा व्हिडिओ आहे चॅनेलवर, पण वाटणामध्ये आपण कांदा, खोबरा, आला, लसूण आणि थोडीशी मिरी छान खमंग भाजून वापरलेली आहे. तर ह्याचा व्हिडिओ तुम्ही चॅनेलवर बघू शकता. नुसता पण मी वाटणाचा व्हिडिओ टाकलेला आहे. इथे बघा आपण चिंचेचा कोळ, कारण आपल्याला कालवं मसाला आंबट आणि तिखट पाहिजेत आणि थोडी कोकम असं मिक्स केलं आहे मी. चिंचेच्या कोळामुळे छान आंबटपणा येतो ह्याला आणि आंबट तिखट चवीला पण छान लागतं. थोडं आपण हे चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि हा मस्तपैकी आधी पहिला मसाला तयार करून घेतला आहे आपण. आता ह्याच्यात आपण कालवं टाकूया. तर आता कालवं टाकताना बघा किती छान अशी टप्पोरी दिसणार आहे ते, असं मांस एकदम टपटपीत बघा दिसते ना. तर असं जे मांस आहे ना ते हे आता ह्याला एक वाफ लागली की हे आळणार म्हणजे छोटं होणार आहे. तर आता आपण ह्याच्यात पाणी नाही टाकायचं आणि नुसतं झाकण ठेवायचं आहे आपल्याला ह्याच्यावर आणि हे वाफेवर शिजवायचं. ह्याला खूप पाणी सुटतं आपणच, त्यामुळे पाणी टाकण्याची काही गरज नाही आहे ह्याच्यामध्ये. तुम्ही वाफेवर शिजवा आणि वाफेवरच शिजतात ही, जास्त वेळ लागत नाही. हार्डली दहा बारा मिनटात कालवं तयार होतात. तर छान परतून घेते बघा, दिसतात ना तुम्हाला टचटचीत अशी ही मांस त्याचं. पण आता जरा वाफ लागली की बघा छोटे छोटे होत जाणार आहेत ते एकदम, पण चवीला तर अप्रतिम लागणार आहेत.
तर इथे बघा आपण झाकण ठेवलं आहे, आता त्याला पाणी सुटेल, कारण ह्या कालवांमध्ये पाणी असतंच. ह्याच्यापेक्षा मोठी मिळतात ना ती पण छान वाटतात हां, चवीला वगैरे सुद्धा, फ्रायला. तर मोठी मला नाही मिळाली, छोटीच मिळाली मिळाली ती मी आणली आणि आता इथून पुढे भरपूर मिळणार आहेत. तर इथे बघा परत मी झाकून ठेवते पाच मिनटं. तर इथे बघा व्यवस्थित आपलं असं हे कालवा मसाला तयार झाला आहे. दिसलं की नाही कालवं तुम्हाला छोटी छोटी झाली आहेत, मग समजायचं की ही कालवं आपली तयार झाली आहेत. वरून आता आपण कोथिंबीर टाकतोय आणि हा कालवा मसाला मालवणी पद्धतीने तुम्ही खायला मोकळे झालात. अगदी दोन दिवस जिभेवरची तुमच्या चव जाणार नाही आहे ह्याची, इतकं चवीला हे छान लागते. तर मी दाखवलेल्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. तर इथे असा आपला कालवा मसाला तयार झालेला आहे. आपण आता एका प्लेटमध्ये घेऊया. मी एवढी छान रेसिपी तुम्हाला दाखवली आहे, तर त्या बदल्यात तुम्ही एक लाईक आठवणीने करा आणि तुमच्या फॅमिलीमध्ये माझ्या ज्या रेसिपी आहेत त्या शेअर करायलासुद्धा विसरू नका. धन्यवाद.